नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज एक नवीन दिवस, नवीन आशा, नवीन आकांक्षा, नवीन विषय आणि नवीन असा निसर्गाचा सहवास लाभणारा काहीशा वेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, निसर्ग आणि माणसाचं अतूट असं नातं आहे. हा निसर्ग माणसाला अंगाखांद्यावरती खेळवत असतो. आपल्या पंचमहाभूतांच्या सहाय्याने हा निसर्ग माणसाचा आणि माणसासोबत इतर सजीव निर्जीव गोष्टींचा गाडा हाकलत असतो. तर मित्रांनो, चला पाहूया निसर्गाच्या अनेक छटा. निसर्ग हा मानवजातीचा महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग आहे. मानवी जीवनासाठी निसर्ग हा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. तथापि आजकाल मानव त्याला ओळखण्यास खूपच अपयशी ठरला आहे. अनेक लेखक, कवी, कलाकार आणि इतर अनेकांसाठी निसर्ग ही एक मोठी प्रेरणा आहे. या उल्लेखनीय सृष्टीमुळे त्यांच्या वैभवात कविता आणि कथा लिहिण्याची प्रेरणा या कलाकार लोकांना मिळाली आहे. आजही त्यांच्या कृतीतून प्रतिबिंबित होणाऱ्या निसर्गाचे त्यांनी खरोखरच कदर केली आहे. मूलतः निसर्ग म्हणजे आपण जे पाणी पितो, श्वास घेतो ती हवा, आपण ज्या पाण्यामध्ये भिजतो, पक्ष्यांची किलबिलाट ऐकतो, चंद्र ज्याच्याकडे आपण टक लावून पाहतो, त्याप्रमाणे आजूबाजूचा सर्व परिसर म्हणजेच निसर्ग होय. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते समृद्ध आणि दोलायमान आहे आणि त्यात सजीव आणि निर्जीव या दोन्ही गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे आधुनिक युगातील लोकांनीही पूर्वीच्या माणसाकडून काहीतरी शिकून निसर्गाचा मोल उशिरा का होईना जाणून घ्यायला पाहिजे. निसर्ग ही देवाने दिलेली अत्यंत सुंदर देणगी आहे. निसर्गामध्ये हवा, पाणी, वृक्ष, जनावरे, माणसे, पक्षी यांचा समावेश होतो. नैसर्गिक आणि भौतिक किंवा भौगोलिक जग किंवा विश्वाचा व्यापक अर्थ असा आहे.
निसर्ग भौतिक जगाची घटना आणि सामान्यतः जीवनाशी संबंधित आहे. निसर्ग अभ्यासाचा एक मोठा भाग असला तरी विज्ञानाचा एक सुंदर असा भाग आहे. जरी मानव निसर्गाचा भाग असला तरी मानवी क्रियाकलाप इतर नैसर्गिक घटनापासून वेगळी श्रेणी म्हणून समजली जाते. निसर्गाचे संवर्धन करण्यासाठी, पुढील नुकसान टाळण्यासाठी आपण त्वरित कठोर पावले उचलली पाहिजेत. सर्व स्तरांवर जंगलतोड रोखणे हे सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे. झाडे तोडण्याचे विविध क्षेत्रातील विविध कामासाठी तोडलेली झाडे आणि त्यांचा होणारा गंभीर परिणाम, तसेच मातीची होणारी धूप ही रोज, तसेच पर्जन्यमान कमी होणे यासारख्या अनेक गोष्टी निसर्गाच्या ऱ्हासाची कारणीभूत आहेत. प्रदूषित महासागराचे पाणी सर्व उद्योगांनी तत्काळ प्रतिबंधित केले पाहिजे, कारण त्यामुळे पाण्याची खूप कमतरता भासते. ऑटोमोबाईल्स, AC आणि ओव्हनचा अतिवापर केल्यामुळे कार्बनचे उत्सर्जित फार मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्यामुळे ओझोनचा थर कमी होऊ लागला आहे. जागतिक तापमानवाढ हा एक गंभीर विषय बनत चालला आहे. जगाचे वाढते तापमान, त्यामुळे हिमनद्या आता वितळू लागले आहेत. म्हणूनच आपण शक्य असेल तेव्हा वाहनांचा वैयक्तिक वापर टाळला पाहिजे. सार्वजनिक वाहतूक आणि इतर गोष्टी, तसेच नैसर्गिक संसाधने पुन्हा वापर करण्याची संधी देण्यासाठी आपण सौर ऊर्जेमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. शेवटी निसर्ग एक शक्ती आणि निसर्गाची शक्तिशाली परिवर्तनीय शक्ती आहे, जी पृथ्वीवर जीवनाच्या कार्यासाठी जबाबदार आहे. मानवजातीच्या उत्कर्षासाठी हे फार आवश्यक आहे. आपल्या भावी पिढ्यांच्या संवर्धनासाठी आपण खूप सारी कर्तव्य पार पाडली पाहिजेत.
आपली स्वार्थी कृत्ये थांबवली पाहिजेत आणि नैसर्गिक संसाधनाचे जतन करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून पृथ्वीवर सदैव जीवनाचे पोषण होईल. आजच्या शब्दांच्या विविध उपयोगामध्ये निसर्ग सहसा भूगर्भ आणि वन्यजीव यांचा संदर्भ देते. निसर्ग जिवंत वनस्पती आणि प्राण्यांचे सामान्य क्षेत्र आणि काही प्रमाणात निर्जीव वस्तूंशीही संबंधित प्रक्रिया असू शकते. पृथ्वीवरतील हवामान आणि भूगर्भशास्त्र यासारख्या गोष्टी त्याच्या स्वतःच्या बदलानुसार नैसर्गिक पर्यावरण किंवा वाळवंटातील जंगली प्राणी, खडक, जंगल आणि सर्वसाधारणपणे ज्या गोष्टी ज्या मानवी हस्तक्षेपामुळे मोठ्या प्रमाणात बदलल्या नाहीत किंवा मानवी हस्तक्षेपानंतरही टिकत नाहीत. उदाहरणार्थ, उत्पादित वस्तू आणि मानव परस्पर सहसा निसर्गाचा भाग मानले जात नाहीत, जसे की मानवाचा स्वभाव. मानवाचा स्वभाव जो कधीही संपूर्ण निसर्ग म्हणून पात्र नाही. तर अशा प्रकारे निसर्ग आणि मानवाचं अतूट असं हे नातं आहे. मित्रांनो, आजूबाजूची सृष्टी हा आपला निसर्गाचा जरी भाग असला तरी मानवाच्या स्वार्थी हव्यासापोटी नदी, नाले, डोंगर आता प्रदूषित होऊ लागले आहेत. फार मोठ्या प्रमाणात केलेल्या जंगलतोडीमुळे डोंगर आता बोडके दिसू लागले आहेत. आजच्या या निसर्गाच्या भटकंतीत आपण पाहू शकता, कोकणात काहीशा प्रमाणात, काहीशा प्रमाणात म्हणजे बऱ्याच मोठ्या प्रमाणात झाडे उपलब्ध आहेत, पण इतर शहराच्या ठिकाणी निसर्गाचा जास्तीत जास्त प्रमाणात ऱ्हास झालेला दिसून येतो आपल्याला. निसर्गाशी बांधिलकी, निसर्गाचं संवर्धन आणि मानवजातीचा विकास हे आपलं ध्येय आहे आणि त्याच्यासाठी आपण निसर्गाचा समतोल साधून विकास करणे ही आपली बांधिलकी आहे. तर मित्रांनो, निसर्गाचा विकास हाच आपले ध्येय आहे, हेच आपलं विजन आहे. तर निसर्गाचा समतोल साधून आपण जे काही कार्य करतोय त्याच्याशी आपण बांधील आहोत. मित्रांनो, आजचे बदलते ऋतुचक्र हा एक निसर्गाच्या ऱ्हासामागचा एक कारण आहे. आज कधीही पाऊस पडतोय. आपलं जे ऋतुचक्र आहे ते काहीशा प्रमाणात पुढे सरकलं आहे. अगदी जूनच्या शेवटापर्यंतही पाऊस पडत नाही. अशा प्रकारे निसर्गाचं बदललेलं ऋतुचक्र हा एक गंभीर विषय आहे आणि निसर्गाची समतोल साधण्यासाठी आपापल्या परीने सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आपल्या सभोवतालचा जो निसर्ग आहे त्याचं प्रदूषण टाळलं पाहिजे. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, पाणी प्रदूषण यापासून निसर्गाचा बचाव आपल्याला पाहिजे तेवढा करता आला पाहिजे. आपल्या आपल्या परीने आपण प्रयत्न केले पाहिजेत, तरच निसर्ग हा माणसाला साथ देईल. मित्रांनो, आपल्या ज्या भावी पिढी आहेत त्यांचा समतोल विकास साधण्यासाठी, त्यांना बचाव करण्यासाठी, त्यांना आरोग्यमय जीवन जगण्यासाठी आतापासूनच आपल्याला निसर्गाचा संवर्धनाची गरज आहे. हा निसर्गाला जर आपण कवेत घेतलं, या निसर्गाला जर आपण आपलंसं केलं, तर निसर्गही तुम्हाला आपलंसं करेल. मित्रांनो, कोकणासारख्या नयनरम्य अशा ठिकाणी अगदी निसर्गाचा ऱ्हास करणारे येणारे विविध जे प्रोजेक्ट आहेत, जे प्रकल्प आहेत, त्यांनावरही आपल्याला विचार करणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण जागरूक असलं पाहिजे, आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे निसर्गाचा समतोल आणि निसर्ग याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हा निसर्गच आपल्याला तारत असतो, हा निसर्गच आपल्याला अंगाखांद्यावर खेळवत असतो आणि या निसर्गाचा समतोल साधणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या सभोवतालचा प्रदेश दूषित होणार नाही, प्रदूषणमुक्त होईल, यासारखे प्रयत्न आपण केले पाहिजेत. तर मित्रांनो, आता इथेच थांबूया. परत भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
आणि ही दृश्य आहे.